The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
तर श्रद्धावान उपासक उपासिकांनो, आपण आज या पवित्र धम्मभूमी असलेल्या सारनाथमध्ये आहोत. हे ऋषीपतन मृगदाय वन आहे. तुम्ही अनेक प्रवचनांच्या माध्यमातून, पुस्तकांच्या माध्यमातून याबद्दल ऐकलेलंच असेल. याला मृगदाय वन पण म्हणायचे, ऋषीपतन वन म्हणायचे. हे जे आपण पाहताय हे भग्न अवशेष आहेत. अरहंत भिक्खूंचं इथे जेव्हा वास्तव्य होतं, त्यांचं जेव्हा परिनिर्वाण व्हायचं, त्यांच्यावरती मग चैत्य निर्माण केल्या जातात. तर हे बघा, सिनियर भिक्खूंचे चैत्य तुम्ही पाहू शकता. डिझाईन मध्ये भगवंताच्या छोट्या छोट्या मूर्त्या त्याच्यावरती आहे. बघा, भूमिस्पर्श मुद्रा तुम्हाला दिसत असेल तर त्या विटांच्या मध्ये जे सुद्धा बनवलेले आहेत हे अरहत भिक्खूंचे चैत्य आहेत. दूर दूर पर्यंत तुम्हाला चैत्य चैत्य दिसत आहेत. हे सर्व दूरपर्यंत, ती दूरपर्यंत जे दिसते ती भगवंताची कुटी आहे. आता आपण बघितलं मूलबंध कुटी, बरोबर आहे. आणि त्यानंतर मग हा संपूर्ण पोर्शन जो आहे तुम्हाला खाली दिसतो आहे. मी त्या दिवशी सांगितल्यानुसार बुद्धगया असेल, सारनाथ असेल, हे झाकून टाकलं होतं मातीमध्ये पूर्ण. मग उत्खनन जेव्हा झालं तर बघा बिल्डिंग खाली आहे आणि त्याच्यावरती माती वगैरे आहे. हे बघा, हे चढ आहे, तिकडे माती आहे, इकडे पण चढ आहे, इकडे माती आहे आणि त्याच्या खाली मग हे सर्व बिल्डिंग्स आहेत, म्हणजे भिक्खूंच्या निवासस्थान आहेत, कुटिया आहेत वगैरे वगैरे आहे. हा समोरचा पण पोर्शन बघा, येण्या जाण्यासाठीचा हा मेन रस्ता आहे आणि सुंदर सुंदर असं शिल्पकला कोरीव काम केलंय. हा जो दिसतोय हा धम्मेक स्तूप आहे. इंग्रज अधिकाऱ्याने याचा शोध लावला, त्या काळामध्ये विटांमध्ये निर्माण केलेला आहे. बघा, त्याच्यामध्ये सुद्धा, त्याच्यावर सुद्धा दगडामध्ये नक्षीकाम केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. खाली बघा, दगडामध्ये बांधकाम आहे त्याचं, अत्यंत सुंदर असं नक्षीकाम त्याच्यावरती केलं आहे. एकदम सुंदर सुंदर शिल्प त्याच्यावरती कोरलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी वरती विटांचं बांधकाम आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तोडफोड झालेली आहे. आणि मग जेव्हा हा याला डोंगर बनवलं होतं, म्हणजे बुजवण्यासाठी, हे संपवण्यासाठी, नष्ट करण्यासाठी लोकांनी कसोशीने प्रयत्न केले. अनेक अनेक राजे लोक प्रयत्न करायचे की बुद्ध नष्ट झाले पाहिजे, बुद्ध नष्ट झाले पाहिजे, आणि त्याचाच हा एक नमुना आहे. परंतु आपण आज पाहतो आहे जगभरातून लाखो लोक येत आहेत. आता तुम्हाला मी दाखवलं ते ब्रह्मदेशातले लोक की ज्यांना चालता येत नाहीये ते चेअरवरती आले. श्रद्धा असल्यामुळे लाखो रुपये लोक खर्च करतात. आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना तरी एवढा पैसा लागत नाही, पण बाहेरच्या लोकांना किती पैसा लागत असेल? Sri Lanka, Laos, Cambodia, Vietnam, China, Japan अशा कितीतरी देशातून लोक इथे येतात जगभरातून. विमानाचा खर्च, त्यांचं तिकीट जास्त असते. आपल्याला जिथे 50 रुपये तिकीट आहे तर त्यांना 200 रुपये तिकीट असते फॉरेनरला. तर त्यामुळे श्रद्धा महत्वाची आहे. तर हे आज आपण पाहतोय पवित्र अशी धम्मभूमी आहे, हिला धम्मभूमी म्हटलं आहे. ऋषीपतन मृगदाय वन, याला धम्मेक स्तूपाचा पाहण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी आपण आलो आपली धम्म सहल घेऊन. तर या ठिकाणी छोटीशी माहिती आपणास दिलेली आहे. सर्वांचं साधु साधु साधु.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. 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 Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.